श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्स मध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस तर मग विचार कसला करताय आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे कुकडी कॉलनी नारायणगाव तालुका जुन्नर जिल्हा पुणे परिसरामध्ये चोऱ्या पण वाढल्या मध्यंतरी आपण लक्ष्मी किराणा मालाचं दुकान फुटलं त्याचा शोध लागला नंतर ते दरवड्यात कन्फर्म झालं अभिनंदन परंतु ते चौघरी अनंतराव चौघरी आणि इतर जे काही चोऱ्या झाल्या चौघरी सो त्याच्या तपासाचे काय अपडेट आहे याच्यामध्ये चौगले साहेबांच्या घरी जी घरफोडी झाली होती ती रात्रीची घरफोडी होती तर त्या घरफोडीवर घरफोडी निष्पन्न करण्यासाठी मान्य एस पी सरांचं वेळोवेळी आम्हाला आदेश आणि मार्गदर्शन होते तर त्या अनुषंगाने आम्ही तपास करून सदर गुन्ह्यात एकूण पाच आरोपींना आपण अटक केलेली आहे त्याच्यातले दोन आरोपी जे शरूरचे आहेत आणि त्यातली जी एक गाडी आहे की आरोपींनी इथपर्यंत येण्याकरता तसेच इथून पळून जाण्याकरता जी गाडी वापरली ती गाडीसुद्धा आपण गुन्ह्यात जप्त केलेली आहे पाच आरोपी सध्या आपल्या पोलीस कस्टडीमध्ये आहेत आणि बाकीचे तीन आरोपी जे आहेत ते नेवासा येथील आहेत अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा ठिकाणचे आहेत आणि इतर अजून काही आरोपी त्याच्यात वॉन्टेड आहेत